गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात, जय शिवराय. तर आज अठ्ठावीस मे आणि साडेआठ वाजलेले आहेत. आपण लॉग इन करणार आहोत आणि आज बघणार आहोत किती बिझनेस होणार आहे. तर काल आपलं फक्त दीड हजार प्लस बिझनेस झाला होता. आज बघूया किती होतोय, कसा होतोय. चला तर मग सुरुवात करतो, टाइमपास न करता. चला लॉग इन करूया. पाऊस तर नाही आहे आज, काय एवढा म्हणजे डिमांड असणार नाही आहे असं तुम्हाला तर वाटतंय, पण बघूया काय होतंय ते.
लगता है बीमार गिरूंगा.
साडे दहा वाजता आपले सहा ट्रिप संपले आहेत. खूप वेळ लागतोय आज. आज पाऊस नाही आहे, त्यामुळे आपला धंदा पण खूपच स्लो आहे. त्यात कॉलेज नाही आहे, तर लवकरात लवकर शाळा आणि कॉलेज दोन्ही चालू झाले पाहिजे नाही. तर सहा ट्रिप मारून आपले झालेले तीनशे एकोणीस उबेरला आणि बाकीचे झालेले आहे शंभर रुपये ऑफलाईन. म्हणजे बघा तुम्ही, चारशे रुपयाचं काम आपलं झालेलं आहे. ठीक आहे, अजून होईल. तर साडे दहा वाजता लोकल येणार आहे, बघूया तिकडे जाऊन एखादी ट्रिप भेटते का. असंच काम करावं लागतं मित्रांनो, डोकं लावून काम करावं लागतं. जर धंदा नसेल तर, ट्रिप पडत नसेल तर. चला लवकर जातो स्टेशनला. तर सत्तावन्न रुपये घेतले कस्टमरकडून आपण आणि तीन पॉईंट एक किलोमीटरची ट्रिप होती. तर ॲटलिस्ट साठ पासष्ट रुपये तरी भेटायला पाहिजे या ट्रिपला अशा, कारण वेळ जातो अशा ट्रिपला सोडायला. म्हणजे आकुर्डी चौकात ड्रॉप केले कस्टमरला आपण. तर काही वेळापूर्वी आपल्याला हॉटेल संदीप जे ताथवडेमध्ये आहे तिथली ट्रिप आली होती आणि मी विचार केला की अरे उचलली खरी, म्हणलं पहिलं मॅप बघितला, म्हणलं ट्रॅफिक आहे का बघूया पहिलं. जो पिकअप करायला अगो जायच्या अगोदरच म्हणजे तिथली ट्रॅफिक बघितली हॉटेल संदीपच्या इथली, म्हणजे ते पुनावळ्याच्या अंडरग्राऊंडला जी ट्रॅफिक असते ते, पण तिथं काय दाखवलं नाही मॅपवर. मी म्हणलं चला ट्रॅफिक नसेल. पुढं गेलो, पुनावळ्यातूनच ट्रॅफिक चालू झाली.
अक्षरशः एवढे मोठे रोड के म्हणजे बऱ्यापैकी मोठे रोड केलेले आहेत, पण त्या टनेलमध्येच सगळा मेन प्रॉब्लेम होतं. तर तिथं आपले जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं गेले. मला अक्षरशः वैताग आलता, पण कस्टमर चांगलं होतं, कस्टमर एकदम भारी होतं. आणि कस्टमरला ड्रॉप केलं. एक माणूस एक बाई, म्हणजे त्याचे नवरा बायको होते, त्यांना न बायकोला त्यांनी तिथं ड्रॉप केलं. तो मला म्हणला आपल्याला परत रावेतला मस्के वस्तीला जायचं आहे. तर कस्टमर म्हणलं की मस्के वस्तीला जायचं आपल्याला. मी म्हणलं सर आपण आता जसं आलो आपण तसंच जाणार नाही म्हणलं, मी पुढून घेईन म्हणलं. पुढून पुढून म्हणजे कसं हायवेने डायरेक्ट समीर लॉन्चच्या इकडून परत युटर्न मारून आपल्या आतून रावेत गावातून घेईन म्हणलं, मस्के वस्तीला जायचं आहे तर. आणि आपण सरळ पुढे गेलो, पण त्या समीर लॉन्चच्या इकडं पण भरपूर ट्रॅफिक, पाणी जमा झालं होतं एवढं गुडघ्याभर पाणी. मी म्हणलं सर, मग कस्टमरच मला म्हणलं मुकाई चौकात चला, मुकाई चौकातून परत असं घेऊन या. मग असे मीटरला शहाण्णव रुपये झाले. कस्टमरने शंभर रुपये पेमेंट केलं आणि पहिले जे हॉटेल संदीपचे ते ब्याऐंशी रुपये होते, म्हणजे एकशे ब्याऐंशी रुपयाचं आपलं काम झालेलं आहे, कवर झालेलं आहे आपला जेवढा वेळ गेला ते. तर बरं आहे, असं कस्टमर भेटलं की चांग बरं वाटतं, चांगलं वाटतं जरा. तर कस्टमरनी त्याची स्टोरी सांगितली. आता मी तुम्हाला काही सगळं शेअर करणार नाही, कारण कस्टमर पण आपला सबस्क्रायबर. <laughs> चल ठीक आहे, चला. फॉर डिफरन्स आला आज अकरा किलोमीटरचे आपल्याला एकशे पंच्याऐंशी रुपये दिले uber ने, आणि काल दोनशे रुपये दिले होते. तर आता बघूया, गोटू टाकलाय मुकाई चौकाचं आणि इथून बघूया कुठला ट्रिप पडते. काल काय आपल्याला इथून ट्रिप पडली नाही, त्यामुळे आपण एम टी निघालो होतो. तर इथं ॲटलिस्ट दहा पंधरा मिनटं तरी वाट बघावी लागेल आपल्याला. आज वाटच बघूया दहा पंधरा मिनटं, आणि पडली तर ठीक आहे, नाही तर मग काय एम टी जाण्याशिवाय मार्ग नाही आहे आपल्याला. बघूया आता कधी ट्रिप पडते ते. तर शेवटची ट्रिप आपण किती साडेबारा वाजता घेऊन गेलो होतो, जे होते मोशीचे, आणि तिकडून आपण एम टी आलो, कारण ट्रिप काय पडली नाही, त्याच्यामुळं घरी आलो आणि निघालोच नाही. आता शेवटी मग आता फक्त व्हिडिओ शूट करण्यासाठी आपण बाहेर आलेलो आहे आणि रिक्षात बसलोय, भाजी वगैरे घेणार आहे आणि घरी जाणार आहे. तर सगळं मिळून आज ओव्हरऑल आपण आपण काम किती केलं तुम्हाला सांगतो. एक सातशे रुपये आपण, सातशे का सहाशे, हा सातशे रुपये आपण uber ला गेलेले आहेत आणि असे दोनशे रुपये आपले ऑफलाईन झालेले आहेत तेवढेच. तर नऊशे रुपयाचं काम केलेलं आहे साडेचार तासात आणि एक वाजता आपण घरी पोहोचलेलो, एक सव्वा एकला. तर व्यवस्थित काम झालेलं आहे एवढ्या कमी वेळात. संध्याकाळी निघलो निघणार नाही आपण, निघालो नाहीये, तर आराम करायचा आहे, जरा पेन होते बॉडीमध्ये त्याच्यामुळं. तर सी एन जी काय आपण आज कितीचा भरला आहे तुम्हाला सांगतो, तीनशे रुपयाचा सी एन जी भरलेला आहे. तर बाकीचं जे आहे ते आपलं आजचं म्हणजे प्रॉफिट काय आज पकडणार नाही आपण, कारण एवढा काही नऊशे हजार रुपयात काय प्रॉफिट काढायचा आपला, त्याच्यामुळं आज काय प्रॉफिट पकडून पकडला नाही आपण. फक्त तुम्हाला कळेल की चार एक तासात आपल्याला रिक्षामधून किती अर्निंग होऊ शकतं. तर धन्यवाद इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट जरूर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.